नमस्ते सगळ्यांना. तर आज मी एक म्हणजे गावाकडचाच पदार्थ बनवणार आहे आणि खूप झटपट तयार होणारा आणि खाण्यासाठी पण पौष्टिक असतो, त्याचबरोबर करण्यासाठी पण खूप सोपा असतो. तर त्यासाठी मी घेतलेला आहे म्हणजे इथं डाळ शिजवून घेतलेली आहे, तुरीची डाळ, आणि इथं मी पीठ मळलेलं आहे. तर आज मी करणार आहे डाळीतले फळं. तर आमच्याकडे तर फळंच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आता चला मी त्यासाठी फोडणी तयार करणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते बघा. तर फोडणीसाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता तेल चांगलं म्हणजे तापू द्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे मोहऱ्या. आणि यामध्ये ना थोड्याशा मोहऱ्या जास्त टाकायच्या म्हणजे छान टेस्ट येते. तर हे जिरे मोहऱ्या पूर्ण तडतडू द्यायच्या. हे म्हणजे वाजायचं बंद झालं की मग आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लसूण. वाजायचं बंद झाल्या मोहऱ्या, ते यामध्ये टाकायचं आपल्याला वाटलेला लसूण. लसूण चांगला लालसर झाला की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर आपल्या म्हणजे आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे यामध्ये. तर आता मी दोघांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी यामध्ये 1-2 ग्लास पाणी टाकणार आहे. कारण अजून आपण डाळमध्ये पण पाणी टाकतो, ते यामध्ये टाकतो, त्यामुळे अगोदर थोडंसं कमीच पाणी घ्यायचं आहे. तर चला आता मग मी फळं बनवते. आता तोपर्यंत ह्या पाण्याला उकळी येईल, तोपर्यंत मी फळ बनवून घेते. तर मी तर एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता याचे काय करायचे आहे, आपल्याला काप करायचे आहे. मग हे आपण असे म्हणजे उभे पण करू शकतो आणि जर आवडत असेल तर आपण याला गोल पण करू शकतो. तर मी असे लांबके काप करणार आहे.
तर या पद्धतीनं आपल्याला काप करून घ्यायचं आहे. साधारणतः आपल्याला या आकाराचे असे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण आपल्या मनावर म्हणजे लहान मोठे साईज करू शकतो. तर हे पहा, मी असे म्हणजे काप सगळे बनवलेले आहेत आणि इकडं पाण्याला आता उकळी आलेली आहे. तर आता मी काय करेन, हे सर्व यामध्ये टाकून घेईन. म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतरच टाकलं ना ते एकमेकांना चिटकणार नाहीत आणि व्यवस्थित शिजले जातील. तर हे आता मी सर्व टाकून घेते यामध्ये आणि दुसरी चपाती लाटून त्याचे पण असे छोटे छोटे काप करणार आहे. तर रोज रात्री जेवायला काय करावं, चपाती भाजी, म्हणजे चपाती केली की लगेच भाजीचं टेन्शन, त्यामुळे ना कधी कंटाळा जर आला असेल आणि वेगळं काहीतरी खायचा मूड असेल तर हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि यासोबत आपल्याला म्हणजे भाजी वगैरे करायची गरज लागत नाही, पटकन होतंय. तर हे असे टाकून द्यायचे आपण ह्याच्यामध्ये. ते पाणी उकळत असल्यामुळे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. तर आता मी दुसरा चपातीचं बनवते. तर मी दुसऱ्या पण चपातीचं बनवलं आहे. तर हे आकार आपण म्हणजे लहान मोठे पण करू शकतो किंवा मग गोल आकाराचे पण बनवू शकतो, त्रिकोणी आकाराचे, चौकोनी. आता मी हे चौकोनी बनवले. आणि ना यासाठी पीठ मळते वेळेस थोडंसं म्हणजे घट्ट, जास्त पातळ पीठ करायचं नाही, थोडं म्हणजे असं घट्ट पीठच मळायचं. म्हणजे कसं हे असे थोडेसे फाटत नाहीत, व्यवस्थित होतात. तर हे दोन चपात्याचे एवढे झालेले आहेत. तर आता हे शिजत आहेत. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे डाळ. आता मी दोनच चपात्याचं करणार आहे, दोघांसाठी करत आहे, त्यामुळे एवढे म्हणजे खूप झाले. आता यामध्ये ना कोणी कोणी असंच बनवतात, म्हणजे न डाळ टाकता, बिना डाळीचे पण, म्हणजे हे असे, एक मिनिट, हे असे शिजत आलेत बघा. हे असेच पण खायला चांगले लागतात, पण यासोबत थोडीशी चटणी, काहीतरी भाजी वगैरे लागते मग. आणि जर आपण यामध्ये आता डाळ घातलो शिजलेली तर ते म्हणजे त्यासोबत काय खायची गरज नाही, असंच खूप छान लागतात तुपासोबत. तर आता हे छान शिजले आहेत, तर यामध्ये आता मी डाळ टाकणार आहे. तर डाळीमध्ये मी थोडंसं म्हणजे गरम पाणी घालून डाळ व्यवस्थित मऊ केली आहे. आता ही काय करणार आहे, आता ही डाळ यामध्ये टाकणार आहे. आणि आता मी डाळीमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मीठ टाकायची गरज नाही. तर आपण आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करू शकतो. तर आता अजून डाळ घातल्यानंतर ना ह्याला थोडंसं अजून शिजू द्यायचं व्यवस्थित. अजून एक 5 मिनिट याला शिजू द्यायचं. तर मी म्हणजे मंद आचेवर एक 5-10 मिनटं, 10 मिनटं साधारणतः ह्याला शिजू दिले डाळ टाकल्यानंतर. तर हे बघा आपले कसे दिसत आहेत, दिसायलाच किती मस्त दिसत आहेत ना, खायला पण तेवढेच पौष्टिक असतात आणि टेस्टी पण असतात. तर हे तयार झालेले आहेत आपले डाळीतले फळं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि एक वेळेस ट्राय करून बघा आणि खायला कशी लागली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.